Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. Maharashtra Rifle Shooting Association आणि नागपूर डिस्ट्रिक्ट रायफल शूटिंग असोसिएशन तसेच प्रियदर्शनी फिजिकल एज्युकेशन कॉलेज यांच्या वतीनं नुकत्याच नागपूर या ठिकाणी 18 एप्रिलला राज्यस्तरीय एअरगन, रायफल आणि पिस्तूल शूटिंगच्या स्पर्धा पार पडल्या. संपूर्ण महाराष्ट्रातून या स्पर्धेसाठी खेळाडू सहभागी झाले. या स्पर्धेत सुनिधी ब्रिजेश सिंग हिची पुढील राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते तिचा सत्कार केला गेला. संगमनेरमधील Diamond Glory Rifle and Pistol Shooting अकॅडमीमध्ये ती प्रशिक्षण घेतीये. तिचे शिक्षक रवींद्र कदम यांचं मोलाचं मार्गदर्शन तिला मिळालंय. यावेळी आमदार सत्यजित तांबे यांनी सुनिधी ब्रिजेश सिंग हिचं कौतुक करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
संगमनेरच्या डायमंड ग्लोरी शूटिंग अकॅडमीची विद्यार्थिनी आणि त्याचबरोबर अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूलची पण विद्यार्थिनी असलेली सुनिधी सिंग ही आज नॅशनल लेवलला गेलेली आहे शूटिंगच्या कॉम्पिटिशनमध्ये. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये मनु भाकर आता आपण पाहिली की तिने 2 मेडल या ऑलिम्पिकमध्ये 2024 सालचे मिळवले आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की मुलींमध्ये विशेष करून शूटिंगसाठी खूप चांगल्या करिअरच्या संधी आहेत. शूटिंगमध्ये ते खूप पुढे जाऊ शकतात, नॅशनल लेवलपर्यंत जाऊ शकतात, अगदी ऑलिम्पिकपर्यंत जाण्याचा चान्स त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यात सुनिधी सिंग ही आता नॅशनल लेवलच्या गेम्सला पोहोचलेली आहे. तिचे वडील, आई आणि तिचं अजून एक बहीण तिला आहे. हे सगळेजण खरं तर म्हणजे सिंग साहेब माझे जुने मित्र आहे, 25 वर्षापासूनचे मित्र आहे. ते 27 वर्षांपूर्वी बिहारवरून संगमनेरला आले आणि आता इथलेच ते झालेले. या मुलींचा जन्म पण आपल्या संगमनेरचाच आहे आणि अतिशय चांगला परिवार हा आहे. त्यांनी मुलीवर आता या शूटिंगच्या याच्यात फोकस करण्याचं ठरवलेलं आहे. ती नॅशनल लेवलला चाललेली आहे. नॅशनलवरून ती खेलो इंडियाला जाईल, खेलो इंडियावरूनच ती पुढे जाईल. मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने सुनिधीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि लवकरच तिने आपल्या संगमनेरचं नाव अजून मोठं करावं, जागतिक पातळीवर घेऊन जावं अशा तिला शुभेच्छा देतो.
यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनीही सुनिधीला शुभेच्छा दिल्यात. डायमंड ग्लोरी अकॅडमीमध्ये अनेक विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. तर या स्पर्धेत सुनिधी ब्रिजेश सिंग, ईश्वरी विखे, निर्भय भोसले, हर्षल देशमुख यांनीही घवघवीत यश मिळवलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.